दुसऱ्याच्या वावरात काम करून माया आईनं मला शिकवलेला आहे दुसऱ्यानं फेकून दिलेले कपडे आपण घातले दादा आज माझ्या अंगावर जो कोट आहे त्याने बी मा आईच्या घामाचा सुगंध चिकटलेला लक्षात ठेवा काट्टा कुट्टा आड आड्याला ती टांग तेर काट्टा कुट्टा आड आड्याला ती टांग तेर वावरात राबताना माही माय सांगतेर वावरात राबताना माही माय पोटी माटी बाळा जगियाला सन्हला माझ्या पोटी जवा बाळा जगी आला सतानूला तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला वाँ वाँ। तू एकला नव्हता तो बी संगट जन्मला काही त्याला जाणतात काही त्याला मानतात रणजित काही त्याला जाणतात काही त्याला मानतात जाणणारे मानणारे जाणणारे मानणारे त्याला दैव म्हणतात जाणणारे मानणारे त्याला தூசிபி ஜிந்த ரவர்தான மாய சாங்க வான மாய சாங்க குனிய பங்க दैवत करी करते पुण्या बंगल्याच्या दारी दैवत करी करते जुन्या कुळाच्या घरात दैव भाकरी करते जुन्या कुळाच्या घरात दैव भाकरी करते एका आईच दुधवी लेक पाजून उरते एका माये तो पान्हा लेक न उरते एक वांझ कूस भोळी एक वांझ कुस भोळी ममते झुरते एक वांझ कुस भोळी मम ते लार झुरते दगडाच्या देवळात दगळाच्या देवळात जिता जीव मांगतेर वावरात, वावरात राबताना माही माय सांगतेर वावरात राबताना माही माय सांगतेर वलांडून उंबरठा शिक जोरे शान्यावानी दुसऱ्याच्या वावरात काम करून माया आईनं मला शिकवलेलं आहे फेकून दिलेले कपडे आपण घातले दादा आज माझ्या अंगावर जो कोट आहे त्याला बी मा आईच्या घामाचा सुगंध चिकटलेला लक्षात शीक जोरे शान्यावानी सदा हसत राहू दे तू ह्या डोयातल पाणी सदा हसत राहू दे तू ह्या या पाणी झोपाळ्यात बी दुखाचा मोठ्या माये न झुलाव झोपाळ्यात बी दुखाचा मोठ्या माये न झुलाव होण्या जिंदगी गुलाब होण्या जिंदगी गुलाब काट्या मधून फुलाव होण्या जिंदगी गुलाब काट्या मधून फुलाव घर गरीबी नाही घर गर गरीबी नन्हाई स्वार थान भंग तेर त्या वावरात राबताना माही माय सांगतेर वावरात राबताना माही माय तेर साथ आहे जोवरिया ज्ञानी इंद्रियाची <गणागी> शेवट याच्या राशीत गुरु आहे त्याच्या राशीत मंगळ आहे त्याच्या राशीत शनी आहे वा वा कुंभ राशीची साडेसाती निघालेली आहे ती मकर राशीत घुसलेली आहे खतरनाक पसाराय व हा दादा बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊसाठी या सगळ्या महापुरुषांनी आपल्याला सांगितलं की आकाशातले चंद्र तारे आपलं भविष्य ठरवत असतील तर मग आपल्या मनगटाचा उपयोग क्या बात काय सगळ्या परंपरेनं या गोष्टीला विरोध केलाय दादा ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू अंगी लावून या राख डोळे झाकून करती पाप दाऊनी वैराग्याची कळा भोगती विषयांचा सोहळा तुका मने मैंदे नाही त्यापाशी गोविंद अशा लोकांकडं आपल्याला ईश्वर भेटणार नाहीये फुकटात काही भेटत आहे एका बीजा केला नास मग भोगिले कनिस एक ज्वारीचा दाना नष्ट स्वतःला करून घेतो त्यावेळेस या मातीतनं कनिष जन्माला येतं फुकटात काही भेटत नाही हा सिद्धांत संतांनी आपल्याला सांगितला दुर्दैव हे आहे आपण तुकाराम विसरलो नासारामच्या नादी लागलो शेवट साथ आहे जो वरिया पाच ज्ञानी इंद्रियाची काय भीती काय परवा काय भीती काय परवा आसमानी नऊ ग्रहांची काय भीती काय परवा आसमानी नऊ ग्रहांची टाक पुसून कपाळी सटवीची जात आता पाचव्या दिवशी ते सटवी नशीब लिहून जाते म्हणतात मला ती एकदा दाखवा बघतो तुम्ही सटवीची जात आता ठेव तुझ्या मस्तकावर ठेव तुझ्या मस्तकावर तुझाच हात आता ठेव तुझ्या मस्तकावर तुझाच हात आता दैव चालल्या चालते दैव चालल्या चालते थांबल्यान थांबते र वावरात राबताना माही माय वावरात राबताना माही माय सांगते र वावरात राबताना माही माय வ